नमस्कार मंडळी. 3.5 मुहूर्तातला सर्वात महत्त्वाचा शुभ दिवस म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी परशुराम जयंती व बसवेश्वर जयंती सुद्धा साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा दिवस म्हणजे भगवान महाविष्णूंच्या कृपा आशीर्वादाचा तर माता महालक्ष्मीची कृपा संपादन करण्याचा सगळ्यात मोठा मुहूर्त आणि दिवस समजला जातो. भगवान विष्णू जी देवता पालन करता असून माता लक्ष्मी ही साक्षात धन प्राप्त करून देणारी शक्ती आहे. त्यामुळे या दोघांच्या कृपा आशीर्वादाने जीवनामध्ये नेहमीच सुख, समाधान, निरंतर समृद्धी आणि आर्थिक सुबत्ता यांची प्राप्ती होत असते. आणि म्हणूनच या दोन्ही दैवी शक्तींच्या प्राप्तीसाठी आणि पूजेसाठी अक्षय तृतीयासारखा दुसरा दिवस आणि मुहूर्त नाही. तसेच या दिवशी आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी सुद्धा केली जाते प्रार्थना आणि आपल्या पितरांना दाखवला जातो नैवेद्य त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी. मुहूर्तशास्त्रामध्ये अक्षय तृतीयाचं काय बरं आहे महत्त्व, या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या भागामध्ये करून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील आवडते चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध गूढ विषयाची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. यावर्षी अक्षय तृतीयाचा दिवस आलेला आहे शुक्रवार 10 मे 2024 या दिवशी. आणि या दिवशी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा मोठी घटना आहे. या दिवशी सूर्य त्याच्या उच्च राशीत म्हणजे मेष आणि चंद्र सुद्धा त्याच्या उच्च राशीत म्हणजे वृषभमध्ये असणार आहे. या दिवशी शुभ शकून म्हणून सोनं, चांदी यांची खरेदी केली जाते. धर्मशास्त्रीय मान्यता अशी आहे की या दिवशी खरेदी केलेले हे उच्च धातू जे आहेत, शुभ धातू, सोनं, चांदी, यामुळे आपल्या जीवनामध्ये भरभराट यायला मदत होते. अर्थात या दिवशी काही कारणांमुळे आपण हे मौल्यवान सोनं किंवा चांदी हे धातू जर खरेदी करू शकत नसाल तर या दिवशी अवश्य एखादं कुठल्याही धातूचं भांडं प्रतिकात्मक म्हणून आपण अवश्य खरेदी करून आपल्या घरी आणू शकता, परंतु प्लास्टिकचं भांडं मात्र खरेदी करू नका. आता माहिती घेऊया या दिवशी असलेल्या योगाची. म्हणजे या वेळेला अक्षय तृतीयेच्या दिवशी दुपारी 12:06 असणार आहे अतिगंड योग, जो शुभ मानला जात नाही. अतिगंड योग, ज्या दिवशी अतिगंड योग असतो त्या दिवशी चांगल्या गोष्टींची खरेदी केली जात नाही, तर या योगावर दानधर्म केला जातो जो अत्यंत शुभ समजला जातो. व चांगली गोष्ट म्हणजे या दिवशी हा योग आहे तो फक्त दुपारी 12:06 असणार आहे आणि त्यानंतर असणार आहे सुकर्मा योग, जो नावाप्रमाणे चांगलं कर्म करण्यासाठी शुभ, लाभदायक, फलदायी असणार आहे. म्हणजेच शुभ कार्य करण्यासाठी आणि चांगल्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी हा सुकर्मयोग अत्यंत शुभ असणार आहे. म्हणजेच अक्षय तृतीया या दिवसाला आपण दोन भागामध्ये विभागून पाहू शकतो. सकाळचा योग आपण दानधर्म करण्यासाठी आणि दुपारचा योग हा शुभ गोष्टींची खरेदी करण्यासाठी अंमलामध्ये आणू शकतो अगदी सूर्यास्तापर्यंत. मंडळी आता माहिती आपल्याला करून घ्यायची आहे की दान काय बरं करायचं. तर मंडळी या दिवशी अवश्य काही गोष्टी समाजात किंवा एखाद्या व्यक्तीला दान स्वरूपात द्या, ज्या वस्तू त्या व्यक्तीला उपयोगी पडतील, अशा वस्तू ज्या त्या व्यक्तीच्या गरजेच्या असतील, ज्यामध्ये भांडी असतील, कपडे असतील, औषधं असतील किंवा अभ्यासासाठी असलेली वह्या पुस्तकं सुद्धा असतील. ज्या कोणत्या स्वरूपात आपण समोरच्याला आपल्या ऐपतीप्रमाणे मदत करू शकत असाल त्या स्वरूपात अवश्य समाजातील असलेल्या अडलेल्या नडलेल्या लोकांना अवश्य या दिवशी मदत करण्याचं नियोजन करा. शक्य झालं तर आधीपासूनच या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ठेवा कोणाला काय द्यायचं आहे, आणि त्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळच्या वेळेत अवश्य दानधर्माचं नियोजन करा. थोडक्यात महाविष्णूप्रमाणे आपण आपल्या शक्तीनुसार दुसऱ्याच्या कार्याला आणि जीवनाला भरभराट देण्याचा प्रयत्न करा, तर आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी आकर्षित होईल. किती शुद्ध सात्विक भावना आणि विचार आपल्या या धार्मिक कर्मकांडामध्ये लपलेले असतात आणि आहेत. तर दुपारी 12:06 म्हणजे नंतर अगदी सूर्यास्तापर्यंत सुकर्म योगावर मगाशी माहिती घेतल्याप्रमाणे सोनं, चांदी, भांडी किंवा इथल्या कुठल्याही मौल्यवान वस्तूंची आपण अवश्य खरेदी करू शकता, करायला प्लॅनिंग करू शकता. अर्थात आता आपण जी अतिगंड योग आणि सुकर्म योगाची माहिती घेतली ती दानधर्म आणि मौल्यवान वस्तूंच्या खरेदीसाठी अवश्य वापरा, परंतु ज्या काही धार्मिक पूजा, कार्य, विधी त्या दिवशी आपण करत असतो त्या अगदी सकाळपासून कुठल्याही वेळेत नेहमीप्रमाणे पार पाडा, त्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. वैशाख शुद्ध तृतीया, या तृतीया म्हणजे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केलेलं कार्य हे निश्चितपणे यशस्वी होतं आणि केलेलं पुण्यकर्म हे कधीही न संपणारं असं अक्षय पुण्य आपल्या पदरी पाडून घेता येतं. आणि म्हणूनच या दिवशी पुण्यप्राप्तीसाठी मुद्दाम काही धार्मिक कार्य जसं की होम हवन, पूजा, मंत्रपाठ हे केले जातात. या दिवशी केलेल्या दानधर्माचं महत्त्व सुद्धा फार मोठं असल्यामुळे समाजातील दुर्बल घटकांना मदत मिळावी म्हणून सुद्धा दानधर्म करण्याचा हा सुंदर तिथीचा दिवस. तसेच या दिवशी आपले विचार सुद्धा चांगले सकारात्मक असायलाच पाहिजे आणि बोलणं सुद्धा तसंच गोड आणि सुंदर. शुभ तिथीवर केलेल्या कुठलाही पुण्यकारक कार्याचं पुण्य हे कधीही न संपणारं असतं, ते अक्षय असतं असे आपलं धर्मशास्त्र सांगतं आणि म्हणूनच या दिवसाला भारतीय समाजात फार महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये लोक या दिवशी त्रेतायुगाचा आरंभ झाला असं मानतात, तर उत्तर भारतामध्ये या दिवशी सत्ययुगाचा आरंभ झाला असं मान्यता आहे. या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकरी बांधव आपल्या शेतीच्या कामाचा शुभारंभ सुद्धा याच दिवसापासून करतात. देशावर म्हणजे महाराष्ट्रामध्ये या तिथीला आखेती असंही म्हणतात. आता माहिती घेऊया या दिवशी धर्मकार्य आध्यात्मिक कार्य म्हणून आपण काय करू शकतो? तर मंडळी, या तिथीवर महाविष्णूंचं मगाशीच पाहिलं, महाविष्णू आणि लक्ष्मी यांचं केलेलं धार्मिक कार्य विशेष फलदायी समजलं जातं आणि म्हणून या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य करावं. शक्य झाल्यास आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर, विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीवर पंचामृत किंवा साध्या दुधाचा अभिषेक करून पूजा करून त्या मूर्तीला तुळशीपत्र वाहून नंतर विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ आवर्जून करावा. अभिषेकासाठी दूध सुद्धा आपल्याला नाही मिळालं तर साध्या पाण्याचा अभिषेक चालू शकतो. मंडळी, पूजेमधील वस्तूंपेक्षा त्या देवतेबद्दल आपल्या भावना, आपली श्रद्धा ही फार महत्त्वाची असते. या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामावली बरोबरच कनकधारा स्तोत्राचे 16 किंवा 21 पाठ, श्रीसुक्ताचे 16 पाठ, महालक्ष्मी अष्टकाचे 108 किंवा कमीत कमी 16 पाठ अवश्य करू शकता. तसेच ज्यांना शक्य आहे त्या मंडळींनी देवी सप्तशतीचा पाठ किंवा कुंजिका स्तोत्राचे 21 पाठ अवश्य करावे. तसेच महाविष्णूंना अतिशय प्रिय असलेलं गजेंद्र मोक्ष किंवा व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा 21 पाठ त्या दिवशी करू शकता. रामरक्षा स्तोत्र या दिवशी पठण करू शकता. मंडळी, हे सांगितलेले सगळेच मंत्र स्तोत्र त्या दिवशी करावे असा त्याचा अर्थ नाही. ज्यांना जसं जमेल तसं आणि यातलं जे जमेल ते करावं आपल्या वेळेप्रमाणे, आपल्या श्रद्धेप्रमाणे. या दिवशी ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल त्यांनी या श्रीयंत्रावर पंचामृत किंवा साध्या पाण्याचा अभिषेक करून ललिता सहस्त्रनामावलीचा पाठ आवर्जून करावा किंवा कुंकुमार्चन करावे. फार शुभ आणि पुण्यकारक समजलं जातं जे मेरू श्रीयंत्र असतं त्यावर. मंडळी, ज्यांना या स्तोत्राचं पाठ करणं काही कारणाने शक्य होत नसेल त्यांनी ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढा शक्य होईल तेवढा मंत्रपाठ करावा. ओम श्रीम नमः हा सुद्धा किंवा कुलदेवतेचा मंत्रपाठ या दिवशी अवश्य येत असेल तर मुद्दामहून करू शकता. आपल्या कुलदेवतेचं स्मरण करा. आपल्या देवाऱ्यावर कुलदेवतेचं स्मरण करून या दिवशी अवश्य गोडाचा नैवेद्य दाखवा. म्हणून तर पुरणपोळ्या केल्या जातात. मंडळी, या दिवशी पितरांना घास देण्याचा सुद्धा आणि त्यांना मुक्ती मिळावी म्हणून त्यांच्यासाठी प्रार्थना करण्याचा खूप चांगला योग असतो आणि म्हणूनच दुपारी माध्यानीच्या समयी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांसाठी प्रार्थना करावी, त्यांना नैवेद्य दाखवावा, त्यामध्ये दही भात आणि यावेळेला आपल्याला पितृपाठ जर येत असेल तर अवश्य तो म्हणावा किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 21 वेळा पाठ करून नैवेद्य दाखवावा. या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ अवश्य दानधर्म करावा. समाजातील अडलेल्या, नडलेल्या, पिडलेल्या लोकांना शक्य ती मदत करावी. तसेच या दिवशी पितरांसाठी तर्पण विधी, ज्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. म्हणजे अक्षय तृतीया हा दिवस मोठा असला तरी या दिवशी वास्तुशांती किंवा भूमिपूजनाचा यावेळेला मात्र मुहूर्त नाहीये. मात्र गणेश पूजन करून नवीन वास्तूमध्ये गृहप्रवेश करू शकता मुहूर्त आहे. या वर्षामध्ये वास्तुशांती, भूमिपूजन यांचे वर्षभरातल्या मुहूर्तांचे व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्याची लिंक खाली दिलेली आहे. म्हणजे ही होती अक्षय तृतीया संदर्भातली माहिती. कशी वाटली अवश्य कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
मंडळी, स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. 331 रुपये 9892156163 या आमच्या फोन नंबरवर फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक भारतात कुठेही मागवू शकता. आणि याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या वास्तूमध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र, अन्नपूर्णा यंत्र ही सुद्धा यंत्र मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, त्याविषयी जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, वास्तू आणि ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी आमचा जो नंबर आहे 9892156163 हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. तर मंडळी, डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, ती सुद्धा आवर्जून पाहायला विसरू नका. तर असा हा अक्षय तृतीयेचा दिवस आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या प्रकारची सुख, संपन्नता, आरोग्य आणि मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची महाविष्णूंची, महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहो याच विनंतीबरोबर घेऊया निरोप. भेटूया पुढच्या भागात. कळावे लोभय असावा. धन्यवाद.